हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? मस्त ना? माझ्या गोष्टीचं नाव आहे Chal Re Bhoplya Tunuk Tunuk. एक म्हातारी असते आणि तिला एकदा तिच्या लेकीची आठवण येते आणि ती गाणं म्हणत चालले, लेकीच्या गावाला जाईल, चार दिवस मजेत राहील हो. मग एकदा एक जंगल लागलं तिला. मग अगोदर ती जंगलात गेली आणि तिला एक कोल्हा भेटला. ओ ब, ब, ब. म्हातारे म्हातारे थांब, पळू नको लांब. कोल्होबा कोल्होबा खाशील काय, खाशील हळदी खाशील काय. मग मग म्हातारी पुढे गेली. मग तिला भेटला लांडगा. मग लांडगा आणि लांडगा तर खूप म्हणजे खूप भुकेला होता. ती जिबाळ्या चाटत बसला आणि म्हणाला, भू भू भू, मला लागली भूक. आणि म्हातारी मग लांडगा गोड गोड बोलू लागला. मग लांडगा गोड बोलल्यावर म्हातारी म्हणली, काय रे तुझं ठिकाण हे मंद, आता माझा एक लेकीच्या गावाला जाईल, चार दिवस मजेत राहील हो. आणि म्हातारी लेकीच्या गावाला गेली आणि मग शिरा पेढे खाल्ले, लाडू पुरी खाल्ली, गोल गोल झाले. आणि म्हातारी रडतच होती जाताना. आणि लेक म्हणाली, कधी येणार आता? आणि म्हातारी म्हणाली, कसलं येऊ कसलं जाऊ, लहान काय कोल्हा भेटला मला. आणि लेक म्हणाली, मला एक आयडिया सुचली, त्या आयडियाने येईल तुला शक्ती. मग एक भोपळा आणला आणि त्याच्यात होल पाडून म्हातारी बसली.
मग भोपळ्यातनं झाली आणि लांडगा म्हणला, भोपळ्या भोपळ्या थांब, कुठे जाऊ नको, तुला म्हातारी दिसली का? मग भोपळा म्हणाला, म्हातारी बित्तारी मला नाही बाई, चलले तर चलले, Chal Re Bhoplya Tunuk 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 Tunuk. मग कोल्हा दिसला त्याला भोपळ्याला आणि कोल्हा पण भोपळ्याला. आणि कोल्हा म्हणा, थांब थांब थांब, कुठे पळू नको, खाईल तुझा चटामटा, म्हातारी कुठे दिसली का? मग भोपळा म्हणला, म्हातारी बित्तारी मला नाही माहीत, Chal Re Bhoplya Tunuk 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 Tunuk. Bye bye. माझं तात्पर्य आहे, शक्तीपेक्षा युक्ती भारी.